हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा, वर्षा नलवडे चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे वडे. तर कोकणामध्ये तुम्ही स्पेशल ऐकलं असेल चिकन वडे, तर चिकन नाही, आता श्रावण सुरू झालेला आहे, तर फक्त वड्यांची रेसिपी तुम्हाला मी दाखवते. तर वडे फक्त चिकन बरोबरच खातात असं काही नाही, तर वडे पनीरच्या भाजीसोबत प्लस आपण जे पाट्यावरती वाटण करतो ना मसाला, त्या मसाल्यासोबत पण गरम गरम खूप सुंदर लागतात, चहासोबत तर खूप अप्रतिम लागतात. तर चला पाहूया. तर इथे मी तांदूळ म्हणजे आपला खळा लावून घेते आहे. तर खळा लावण्यासाठी एकतर राशनचे तांदूळ खूप उत्तम प्रकारे राहतात, एकदम सॉफ्ट होतात, आणि दुसरे म्हणजे कोलमचे लावले तरी चालेल. तर मी इथे कोलमचे तांदूळ घेतलेत. कोलमच्या तांदळाने पण खूप असं मऊ असे वडे होतात. तर इथे मी 2 कांदे कापून घेतलेत आणि 2 टेबलस्पून मी मेथीचे दाणे घेतलेत. तर आपण जे भात लावताना आपला जे मेजर माप असतो ना त्याच्यापेक्षा जास्त पाणी घ्यायचं, कारण की खळा एकदम गरगरीत पाहिजे आपल्याला. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं थोडं, कारण की थोडं शिजताना मीठ टाकलं तर म्हणजे चव पण लागते. कुकरला 7 ते 8 शिटी देऊन घ्यायची. तर इथे आपला खळा चांगला एकदम गरगरीत शिजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर इथे मी कुकरमधनं उपसलं आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. गरम आहे म्हणून चमच्यानेच करा, नंतर मग हाताने केलं तरी चालेल. तर इथे मी 2 टेबलस्पून आपले अख्खे धने आणि बडीसोपची पावडर करून घेतले, ते टाकले चवीपुरतं. तर इथे गव्हाचा पीठ 1 बाउल टाकला मी. तांदळाचा पीठ मी मोठा बाउल घेतलाय, जसं लागेल तसं मी टाकत गेले, एकसाथ एकदम टाकलं नाही. तर एका बाउलमध्येच मी एवढा खळा पूर्ण म्हणजे पूर्ण पीठ मळून घेतलं. जास्त जर तांदळाच्या पिठाचा वापर केला तर वातड होतात, वातड म्हणजे असे कडक होतात. आणि पूर्ण जे आपण तांदूळ शिजून घेतले त्यातच जर ते एक बाउल पीठ घेऊन जर छानपैकी असं पीठ मळला गेला ना तर एकदम सॉफ्ट होतात, पाहू शकाल तुम्ही आता पुढे. लागेल तसंच पाणी घ्या, जास्त पाणी घेऊ नका, कारण की आपला खळा एकदम गरगरीत शिजल्यामुळं त्याच्यामध्ये पाण्याचे अंश असतातच.
तर इथे पूर्ण एकजीव मस्त असं बारीक करून घ्यायचे सर्व, कारण की कांदा, मेथीचे दाणे वगैरे सर्व असतं. आणि जो मी बाऊल तांदळाचा पिठाचा घेतलेला ना त्याच्यातच मी एवढं पीठ पूर्ण असं एकदम छान गरगरीत भिजून घेतलेलं आहे. मी एक्स्ट्रा पीठ नाही घेतलं. जर लागत असेल तर तसं घ्या, पण जर नसेल लागत तर वापर नका करू जास्त. तर इथे आपलं पीठ छान छान मळून झालेलं आहे. तर इथे मी मधी पिठामध्ये खड्डा ह्याच्यासाठी केलाय, कारण की इथे मला निकारा ठेवायचा आहे, निकारा. तर हा निकारा मी गॅसवर छान गरम करून घेतला आहे. तर आता ह्याच्यावरती मी तेल टाकून लगेच झाकण लावून घेईल, जेणेकरून निकाऱ्याचा स्मेल खूप छान येते, सर्वांना माहितीच असेल. तर चला आता आपला पीठ पण तयार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर वडे करायचे असेल तर आदल्या रात्री पीठ भिजून ठेवा, खूप छान आणि खूप चवीला सुंदर होतात. आणि जर नसेलच आदल्या रात्री अचानकपणे प्लॅन होत असेल तर 1 ते 1.5 तास आधी मळून ठेवा, खूप सुंदर मऊ एकदम असे मऊ लुसलुसीत एकदम वडे होतात. तर इथे मी माझी कढई घेतली, जी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं, ही लोखंडी कढई आहे, खूप छान आहे. तेल पण लगेच गरम होतो आणि प्लस करपत नाही, खूप सुंदर कढई आहे. तर इथे आता झालंय आपला निकारा थंड झालाय पूर्ण, 1 ते 1.5 तास मी तसंच ठेवलेलं. तर आता जे आपल्याला निकाराला जो तेल टाकलेला वरनं, तो तेल सगळ्या पिठाला लावून घ्यायचं आहे. तर माझ्या हातामध्ये हे जे रंगबेरंगी तुम्ही पट्टे बघत असाल तर ते पट्टे फ्रेंडशिप बँड आहे. त्या दिवशी फ्रेंडशिप डे होता, तर हे सगळे फ्रेंडशिप आहेत. तर इथे कोणतेही तुम्ही कॅरीबॅग, म्हणजे कॅरीबॅग म्हणण्यापेक्षा कोणतीही प्लास्टिकची पिशवी घेऊ शकता. तर दुधाची पिशवी घेतली तर खूप उत्तम छान राहील, कारण की दुधाची पिशवी प्लेन पण सुंदर असते. तर इथे अशा प्रकारे पिशवीला पहिलं ते पाणी लावून घ्या, नंतर म्हणजे आपला पिठाचा गोल आहे तो हाताने गोल करून अशा प्रकारे थापून घ्या. आता मेन असं आहे ना की तेलात सोडताना लक्ष द्या, कारण की पहिल्यांदाच जेव्हा पहिला वडा आपण तेलात सोडतो ना तेव्हा डायरेक्टली सोडल्यावरती तेल उडतो, तर जरा काळजीपूर्वक वडा सोडताना लक्ष द्या थोडं. आता वडा कसा सोडायचा ते मी दाखवते तुम्हाला.
हे वड्याच्या मध्ये जे दिसतात ते मेथीचे दाणे आहेत, ते खाताना जे दाताखाली येतात ना खूप चवीला सुंदर होतात. तर आता पाणी हाताला लावायचं आणि अशा प्रकारे वडा आपल्या हातावर घ्यायचा आणि हळूच सोडायचा तेलामध्ये, कारण की पहिल्यांदा जेव्हा वडा सोडतो ना तेल ऑलरेडी गरम असतो खूप. आणि जोपर्यंत वडा स्वतःला म्हणजे तेलातनं साईडला करत नाही तोपर्यंत उलटायचा नाही, नाहीतर मग ते पलित्याला चिकटून बसेल. जो आपण घारा घेतलेला आहे त्या झाऱ्याला चिकटून बसेल. तर पाहू शकता तुम्ही वडा स्वतःच फुगायला लागलेला आहे. जेव्हा तो फुगून वरती येईल ना त्या टायमाला टर्न मारायचं वडा आणि गरम गॅसवर सुंदर असं तळून घ्यायचं. जर तुम्ही बारीक गॅस केलात तर वडा तेलकट होईल, लक्षात ठेवा टिप्स, कारण की जर बारीक गॅसवर तुम्ही जर हे केलात ना, तळलात ना, तर वडा नक्कीच तेलकट होणार. तुम्हाला वाटत असेल की पीठ आपला जो खला भिजवलेला तो जर पातळ होत असेल तर तांदळाचा पीठ तुम्हाला लागेल तसं तुम्ही घेऊ शकता. तर इथे पाहू शकता छान खरपूस असं मी तळून घेतलंय आणि खूप सॉफ्ट झालेले. अजून एकदा दाखवते मी. असा गोळा घेऊन हाताने छान प्रकारे चारी बाजूने म्हणजे सर्व बाजूने समांतर करून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित सोडायचं, कारण की आपण ऑलरेडी त्याला पाणी वगैरे लावतो ना, तर तेलात सोडल्यावरती तेल उडतं. तर काळजीपूर्वक सोडत जा आणि हातावर तेल उडल असं काही करू नका. तांदळाच्या पिठाचा वापर जर जास्त केला तर वडा फुगत नाही. तर पाहू शकताय आपला दुसरा वडा देखील, दुसराच नाही म्हणजे सगळेच वडे छान प्रकारे फुगलेले आणि खूप सुंदर असे मऊ झालेले, हे पहा. तर अशा प्रकारे आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. तर कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. सोपी आणि एकदम सिंपल भाषेत सांगितले. काय वाटलंच तर नक्की कमेंट करा किंवा माझ्या इंस्टाग्राम चॅनलला DM करा. आणि हे वडे मी अजून एकदा सांगते, फक्त चिकनसोबत खाऊ शकतो असं नाही आहे, हे पनीरच्या भाजीसोबत पण खूप सुंदर लागतात, वाटाण्याच्या भाजीसोबत, आणि प्लस मी तुम्हाला जसं सांगितलं चहासोबत आणि आपलं वाटण केलेला जो म्हणजे ताजं वाटण असतं ना, तर ते वाटणसोबत पण खूप सुंदर लागतं मसाल्यासोबत. तर इथे खूप सुंदर आणि मऊ असे वडे झालेले आहेत.
तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि आता हा जो तुम्ही थालीचा फोटो बघताय तो श्रावण महिन्याच्या आधीचा आहे, कारण की तेव्हाच मी जेव्हा गटारी केलेली तेव्हाच मी रेसिपी शूट केलेली वड्यांची. तर तसं समजू नका की श्रावण महिन्यात केले, कारण की श्रावण महिना आम्ही खूप कडक पाळतो, कारण की आमच्या घरी गणपती बसतो. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि खरंच मनापासून धन्यवाद.